काल होता नवरात्रीचा सातवा दिवस आणि हे घट बघा आमचे कसे उगवलेत. काल रविवार असल्यामुळे हिला सुट्टी होती आणि ही सकाळी उठल्यावर दूध पिल्यानंतर लगेच रांगोळी काढाय बसली होती. बाहेर पाऊस पडत होता, रात्रभर चांगलाच पाऊस पडला होता. त्याच्यानंतर मी पण आतमध्ये घटाजवळ रांगोळी काढली. काल आम्हाला बाहेर जायचं होतं, पण पावसामुळं कॅन्सल झालं होतं ते. म्हणून दीदीचं म्हणणं होतं की हॉटेलमध्ये नाश्त्याला तरी घेऊन जा मला. मग आवरून झाले की तिचं पण आवरलं आणि तिला घेऊन गेले आमच्या जवळच्याच हॉटेलमध्ये. तिनं तिच्यासाठी एक मसाला डोसा आणि पनीर चिली मागवली होती. अर्धी तिथे खाल्ली आणि अर्धी पार्सल आणली. नंतर संध्याकाळी मी इथे तिचा होमवर्क घेत होती आणि होमवर्क करताना खूप टाईमपास करते ती. होमवर्क झाल्यानंतर तिला दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये टिफिनसाठी इडली न्यायची होती, म्हणून सकाळी इडलीचा रवा आणि उडदाची डाळ भिजत घातली होती, ती बारीक करून ठेवली.